समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Electronic माध्यमांनी सामाजिक भान आणि नैतिकता जोपासण्याची गरज आहे, असं मत खटाव तालुक्यातील वडूजचे नगरसेवक जय मल्हार अकॅडमीचे संस्थापक बनाजी पाटोळे यांनी केलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते पत्रकारांशी संवाद साधताना बोलत होते. श्री पाटोळे म्हणाले, वयाच्या 15व्या वर्षापासून आपणास राजकारणाची आवड आहे. आतापर्यंत गेली 25 वर्ष आपण विविध निवडणुकीचा जवळून अनुभव घेतलाय. मात्र सध्याची निवडणूक एका विचित्र वळणावर आली आहे. या निवडणुकीत समाजातील काही घटक आमदार जयकुमार गोरे यांना जाणीवपूर्वक टार्गेट करतायत. त्यामध्ये माध्यमातील काही लोक सहभागी झालेत. ही दुर्दैवी बाब आहे. वास्तविक पाहता माध्यमांनी सर्व उमेदवार तसेच वेगवेगळे पक्ष यांच्याबाबत समन्यायी पद्धतीनं वागणं अपेक्षित असतं. पण काही प्रतिनिधी यूट्यूब चॅनल आमदार गोरे यांच्या बदनामीची सुपारी घेतल्यासारखे वागत आहेत. आमदार गोरे यांच्या माध्यमातून खटाव माण मतदारसंघातील प्रत्येक गावात नव्हे तर वाडी वस्तीपर्यंत विकास कामे पोहोचली आहेत. वडूज शहरातील बहुतांशी नगरसेवकांना 2 कोटीपेक्षा जास्त निधी दिलाय. त्याचबरोबर महत्त्वाचा शेती पाणी प्रश्न सोडवण्यात त्यांना निर्णायक यश आलंय. याकडे दुर्लक्ष करून काही लोक कोणत्या तरी गावात जाऊन न झालेली काही किरकोळ कामे आणि इतर तांत्रिक अडचणी काढून कोणाच्या तरी मुखातून वेध वधून घेत आहेत. केवळ आमदार विरोधकांच्या मुलाखती घेणाऱ्यांना एकाही गावात आमदारांनी चांगलं काम केलं नाही असा सांगणारा भेटत नाही का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. पत्रकार आणि मीडियाबद्दल आपणास नितांत आदर आहे. मात्र काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी जाणीवपूर्वक आमच्या नेत्यांची एकतर्फी बदनामी करत असतील तर ते कदापि खपवून घेतलं जाणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. दरम्यान यावेळी श्री पाटोळे यांनी आपण ज्येष्ठ नेते माजी उपसरपंच शशिकांत पाटोळे यांच्यामुळेच राजकीय जीवनात यशस्वी झाल्याचं सांगितलं. तसेच ज्या माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांच्या यशोदीप दूध संघात काम करत असताना समाजकारण राजकारणाचे धडे मिळाले, त्या डॉक्टर येळगावकर यांनी आमदार जयकुमार गोरे यांना समर्थन देऊन सक्रिय प्रचार सुरू केल्याबद्दल मनस्वी समाधान झाल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी बनाजी दिनकर पाटोळे, नगरसेवक वडूज. मी भाजपचा नगरसेवक आहे प्रभाग 9मधून. आज मी निवडणूक लढवून बहुप्रचंड मताने निवडून आलो. माझ्या प्रभागामध्ये 2 विरोधक होते आणि मी त्यांच्यापेक्षा 222 मताने, म्हणजे 379 मतदान होतं, तिथं मी 222 मताने निवडून आलो. कारण का त्या प्रभागामध्ये आमचे शशिकांत भगवंत पाटोळे गेले अनेक वर्षे प्रभागामध्ये निवडून येतात आणि मी एक त्यांचाच भाव आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडणूक लढवली आणि एवढ्या चांगल्या मताने जिंकून आलो, कारण त्यांचं काम चांगलं होतं म्हणून मी चांगल्या मताने निवडून आलो. आज मला एवढंच बोलायचं आहे की माण खटावमध्ये आज खरं तर पाहायला गेलं तर लय भारी चॅनेल हा चुकीच्या पद्धतीनं की आमचे जे जयकुमार गोरे आमचे जे मार्गदर्शक आहेत, आमचे आमदार आहेत, आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडून आलो, तर त्यांच्या संदर्भात एवढ्या चुकीच्या पद्धती वक्तव्य ते वापरतात. तर त्यांना मी एवढंच सांगायचं आहे, मान खटावमध्ये एकही गाव असं नाही की आमदाराचं तिथं कुठलेही काम नाही, तिथं आमदाराचा बोर्ड नाही. आणि तुम्हाला एवढंच सांगायचं म्हटलं तर तुम्ही ज्यांच्यासाठी ह्या मान खटावमध्ये आला ना, त्यांचा फक्त एक बोर्ड दाखवा कामाचा की त्यांनी काम केले म्हणून, आणि आमच्यासुद्धा आमदाराचा फक्त एक बोर्ड दाखवा जिथं आमच्या आमदाराचं काम नाही म्हणून. दुसरा मुद्दा माझा असा आहे, सततच यूट्यूबच्या माध्यमातून मी लय भारी चॅनेल बघत असतो, पण तुम्ही फक्त आमदाराविषयीच बोलत असता, आमदाराच्या चुकीच्या विषयाने बोलत असता, वाड्या वस्तीवरती जात असता, जे आमदाराचे विरोधक कार्यकर्ते असतात त्यांच्याबरोबर बोलत असता. तुम्ही आमच्या भागामध्ये या, आमच्या भागामधले जे आमदाराचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर बोला, पण तुमचं एकच काम असतं, जे आमदाराचे विरोधक कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर बोलायचं, आमदारांचा अपमान करायचा, आमदाराचा अपमान करून आमदारानं काय केलं नाही असं म्हणून सांगायचं. अहो जनतेला माहीत आहे या खटाव मानसाठी 15 वर्षात आमदारांनी काय कामं केलेत ती, आणि येऊन बघा तुम्ही. आजपर्यंत आजच्या इतिहासामध्ये मी 17 वर्षापूर्वी राजकारणामध्ये आमदारांनी एवढी कामं केलेत, एवढी कामं केलेत, एवढी कामं कुठल्याही आमदारांनी केलेली नाहीत. तिसरा मुद्दा असा आहे, वडूज नगरपंचायतीचा मी नगरसेवक आहे, वडूज नगरपंचायतीचा मी नगरसेवक आहे. प्रभागामध्ये 17 नगरसेवक असतात, वडूजमध्ये ह्या गावामध्ये 17 नगरसेवक असतात. तर 15 नगरसेवकाला आमदार जयकुमार गोरेनं भाजपच्या माध्यमातून प्रत्येकाला 2-2 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. तर प्रत्येका प्रभागामध्ये विकास झालेला आहे, प्रत्येक प्रभागामध्ये विकास झाला म्हणजे गावाचा विकास झाला, असा कुठलाही प्रभाग नाही आहे तर गावाचा तिथं विकास झाला नाही आहे. आणि तुम्ही म्हणता आमदाराने काय केलं, आमदाराने काय केलं, कुठेतरी जायचं, वाडी वस्तीवरती बोलायचं, आमदाराचा अपमान करायचं, हे कदापि आम्ही सहन करणार नाही आहे. तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये काम करता, आम्ही तुमचा सन्मान करणार, आम्हाला अभिमान आहे. कारण आमच्यासुद्धा गावामध्ये तरुण भारतचे पत्रकार आहेत, ऐक्यचे पत्रकार आहेत, पुढारीचे पत्रकार आहेत, तरुण भारतचे पत्रकार आहेत, प्रभातचे पत्रकार आहेत, आणि आम्ही सर्व पत्रकारांचा मनापासून अभिमान करतो. कारण का ते पत्रकार परिषदेनं, पत्रकार पद्धतीनं, लेखणीच्या माध्यमातून प्रत्येकाचं काम करत असतात. पण तुम्ही चुकीचं काम करताय, तुम्हाला कुणीतरी इथं पाठवलंय आणि त्या चुकीच्या पद्धतीनं तुम्ही माध्यमातून इथं बोलत असता. अशा पद्धतीचं बोलणं आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही तुम्हाला एक चुकीचं वाक्य बोलत नाहीये. तुम्ही लेखणी म्हणजे लेखणीतून एक पत्रकार बोलतो, त्याचा अभ्यास खूप मोठा असतो, पण तुम्ही कुणाच्या तरी माध्यमातून येणार, कुणाच तरी अभ्यास करून तुम्ही बोलणार, असं करू नका. तुम्ही दोन्ही बाजूने बोला, कुणी विकास केला, कुणी विकास नाही केला. आज मी प्रभाकर घारगेबद्दल सुद्धा चुकीचं बोलणार नाहीये, आमदाराबद्दल सुद्धा चुकीचं बोलणार नाहीये. जनता ठरवेल कुणी काम केलंय, कुणाला निवडून द्यायचं, कोण चांगलं आहे, कोण वाईट आहे. परंतु तुम्ही यायचं, कुणाच तरी आपलं एक बाजू घ्यायची आणि फक्त एकाला टार्गेट करायचं असं बोलू नका. पत्रकार कधीही त्याच्या आयुष्यात कधीही चुकीचं बोलत नाही. लय भारी चॅनल, मी नाव ऐकलं ऐकलं मला वाटलं लय भारी चॅनल, परंतु तुम्ही एकच कल घेता आणि एकाच बाजूने बोलता. माझा दुसरा मुद्दा आहे, जिथे जयकुमार गोरेंचे विरोधक आहेत तिथेच तुम्ही जाता आणि मुलाखत घेता.
आणि तिथं आमच्या आमदाराचा अपमान करता. अहो, आमचे पण कार्यकर्ते आहेत प्रत्येक गावामध्ये, तिथं जावा, आमच्या आमदाराच्या कार्यकर्त्याबरोबर तुम्ही बोला, तिथं तुमच्या आमचे कार्यकर्ते तुम्हाला बोलतील आमच्या आमदारांनी काय कामं केलेत. पण तुमचं तसं नसतंय. जिथं आमदारानं काम केलं नाहीये, जिथं आमदार काय बोलत नाहीये, तिथं तुम्ही जायचं, वाडी वस्ती कुठेतरी बोलायचं, एखादा विरोध पार्टीचा माणूस बघायचा आणि त्याच्यावर चर्चा करून आमच्या आमदाराचा अपमान करायचा. हे आम्ही कदापि हे सहन करणार नाहीये. तुम्ही पत्रकार आहे, तुमचा अभिमान आहे. आणि ते अजून एक माझा पाचवा मुद्दा असा आहे, एवढा प्रकार एक बहिरूपी पोलीस, बरं का, पत्रकार परिषदला मी एवढं सांगू शकतो, एक बहिरूपी पोलिसावर तो बोलतो, एका गाडीमध्ये पैसे येतात, आमदाराचे पैसे आले, आमदाराच्या गाडीमध्ये हातारे आले तरी आम्ही आमदाराची गाडी सोडून देणार, आणि आमदार काही केलं तरी आमदाराच्या आम्ही पाठीशी राहणार. एका बहिरपी पोलिसाची तुम्ही मुलाखत घेताय, त्याच्याबरोबर तुम्ही चर्चा करताय आणि त्याच्यापासून आमच्या आमदाराचा तुम्ही अपमान करताय. अहो, तुम्हाला समजलं पाहिजे, तुम्ही एक पत्रकार आहे. बहिरूपी पोलीस हा आपल्या गावामधून हिंडत असतो आणि तो आपलं मनोरंजन करत असतो. हे मनोरंजन करण्यासाठी तो बहिरूपी पोलीस असतो, पण त्याचा सुद्धा तुम्ही वापर केला गावामध्ये, त्याचा सुद्धा तुम्ही वापर केला आणि त्या पद्धतीने तुम्ही वागणूक दिली, त्या पद्धतीने तुम्ही बोलणं केलं. हे बोलणं कदापि आम्ही जयकुमार गोरेंचे कट्टर कार्यकर्ते, वडूजमधला मी नगरसेवक बनाजी पाटोळे, आम्ही कदापि हे सहन करणार नाहीये. तुम्ही पत्रकार आहे, तुमचा सन्मान करतोय. अजूनही आमच्या तोंडातून तुमच्यासाठी शब्द वाईट वाकडा वेगळा जाणार नाहीये, कारण पत्रकार परिषदमधल्या प्रत्येक पत्रकाराचा आम्ही मनापासून अभिमान करतो. कारण का ती लेखणीतून प्रत्येकाचा अभिमान, प्रत्येकाचा स्वाभिमान पत्रिकेत छापत असतात, पेपरात छापत असतात आणि त्याचं नाव मोठं करत असतात. म्हणून तुम्ही फक्त एकच काम केलेलं आहे, मानखाटोमध्ये यायचं आणि आमदाराचा अपमान करायचा नाहीये. जाणून बुजून ही मुलाखत देतोय. मला राग आला, मला हा राग सहन नाही झाला, तरी सुद्धा मी तेवढा सहन केलाय, कारण आम्ही जयकुमार गोरेंचे कार्यकर्ते आहे आणि जयकुमार गोरेंचे आमच्यावरती संस्कार असे नाहीत की विरोधकाला वाईट बोलायचं, त्याचा अपमान करायचा, त्याला काहीतरी वेगळ्या पद्धतीने बोलायचं आणि आम्ही वेगळ्या पद्धतीने बोललं का त्याचं तुम्ही काहीतरी भांडवल करून आमच्या नेत्याबद्दल बोलायचं. आम्हाला हे आमच्या आमदारांनी शिकवलं नाही आहे, आमच्या कार्यकर्त्यांनी शिकवलं नाही. आम्ही स्वाभिमानाने सांगतो, आमचा आमदार एकदम चांगला आहे आणि कामासाठी या मानखाटासाठी 15 वर्ष संघर्ष करतोय आणि इथून पुढचे 5 वर्ष सुद्धा करणार, हा प्रामाणिकपणे छाती ठोकून हा बनाजी पाटोळे सांगतोय. माझा पाचवा मुद्दा आहे, आमचे जयकुमार गोरे आज काम करत असताना आमचे डॉक्टर दिलीपराव येगावकर त्यांच्याबरोबर आहेत. मला खूप मोठा अभिमान वाटला, कारण का मी वयाच्या 17 वर्षापासून त्यांचं काम करतोय. मी आज जय मल्हार अकॅडमीचा संस्थापक आहे, वडूज नगर पंचायतीचा नगरसेवक आहे. मी त्यांच्या यशोदीप दूध संघामध्ये काम केलेला माणूस आहे. मी यशोदीप दूध संघामध्ये मला काही लाज वाटायचं काम नाही, मी केंद्र धुयाचं काम केलेलं आहे. मी त्यांच्या बँकेमध्ये पतसंस्थेमध्ये शिपाई म्हणून काम केलेलं आहे. आणि जेव्हापासून मी जिवंत आहे, 17 वर्षापासून जेव्हा मला कळालं की मतदान काय असतं, 18 वर्षापासून मला मतदानाचा अधिकार भेटला, पण 17 वर्षापासून मी डॉक्टर येगाव बरोबर आहे. डॉक्टर येगावकर काय नेतृत्व होतं, कशासाठी होतं, कमळ फुलवलं असेल तर पहिल्यांदा डॉक्टर येगावकरांनी या मान खटावमध्ये कमळ फुलवला. डॉक्टर येगावकरांच्या तिथं काम करत असताना मला खूप अभिमान वाटतोय. आज ते जयकुमार गोरे बरोबर आहेत आणि खरोखर त्यांची साथ पाहिजे होती आणि ती साथ जयकुमार गोरेंना भेटलेली आहे. आणि काय अनेक जणी मोठे कार्यकर्ते आहेत, मोठे पुढारी आहेत, आपण काय त्यांचे एवढे मोठे नाही की त्यांचा अपमान करावा म्हणून, पण डॉक्टर येगावकर बरोबर एवढं बोलणं एवढं सोपं नाही आहे. डॉक्टर येगावकरांनी खूप कष्ट घेतलेलं आहे आणि खटाव मानमध्ये कमळ पहिल्यांदा फुलवायचं काम केलं असेल तर डॉक्टर येगावकरांनी केलेलं असेल आणि पहिला कार्यकर्ता ह्या खटाव तालुक्यातला असेल तर हा बनाजी पाटोळे आहे. डॉक्टर येगावकराचं पहिल्यापासून काम करतोय, कमळाला मतदान करतोय आणि आज शेवटच्या क्षणापर्यंत मी कमळाचंच काम करतोय. जास्त मी मीडियाबरोबर बोलणार नाही, मला एवढंच बोलायचं होतं, लय भारीला एवढंच चॅलेंज द्यायचं होतं. तुम्ही चांगल्या बातम्या छापा, दोन्ही पण बाजू घ्या, दोन्ही बाजूनं समान बोला, एका बाजूनं बोलू नका, दोन्ही बाजूनं समान बोला, मग तुम्ही पत्रकार आहे. तुम्ही फक्त कुणाची तरी सुपारी घेऊन आल्यासारखं वाटतंय आणि एकाचीच बाजू बोलताय, हे आपल्याला पटलं नाही. कारण का तुम्ही पत्रकार आहे, दोन्ही सुद्धा बाजू समजून घ्या, दोन्ही बाजू समजून घेऊन दोन्हीबद्दल तुम्ही समान बोललं पाहिजे. पण जेव्हा जेव्हा बघतोय मी तुमच्या यूट्यूबला तुमची एकही बातमी सोडली नाहीये की तुम्ही फक्त जयकुमार गोरेबद्दलच बोलताय, जयकुमार गोरेबद्दलच बोलताय. अहो गार्गे साहेब आहेत, तुतारीबद्दल का बोलत नाही तुम्ही? जयकुमार गोरेबद्दलच का बोलताय? तुम्ही दोन्ही बाजूला बोला ना. आणि आमचे डॉक्टर येगावकर असतील, आमचे जयकुमार गोरे भाऊ असतील, त्यांनी फक्त संघर्ष केला ह्या गोरगरिबासाठी, त्यांनी कामं केली, विकास कामं केली, ह्या खटाव मानसाठी विकास कामं केली. आजपर्यंत हा छाती ठोकून हा बनाजी पाटोळे सांगू शकतो की हा खटाव आणि मान तालुक्यामध्ये एकमेव नेता असेल जयकुमार गोरे, त्यानं फक्त विकास कामासाठी काम केलं, स्वतःच्या फॅमिलीसाठी वेळ दिला नाही. पण खटाव मानच्या पब्लिकसाठी वेळ दिला आणि त्यांची कामं रात्रंदिवस केली. आम्ही 3:30 4-4 वाजता आम्ही जयकुमार गोरेकडे गेलो गावाच्या विकासासाठी. तवा तवा तो माणूस आमच्या पाठीशी उभा राहिलाय, तवा तवा आम्ही गावची कामं विकास कामं केलेली आहेत. त्यामुळे त्या व्यक्तीबद्दल कधीही आम्ही काय बोलला तरी सहन करणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो. तुम्ही लय भारीचे लय भारीचे संपादक आहे. अजून सुद्धा आम्ही तुमच्या माझ्या मुखातून तुम्हाला एकही शब्द वाईट गेला नाही आणि जाणार सुद्धा नाही. पण जयकुमार काम करतो तर करतो आणि रातून दिवस काम करतो आणि त्याच्यासारखा नेता मी न ह्या खटाव माणसाठी नामुमकीन नाही, नामुमकीन नाही, नामुमकीन नाही.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.